सर्वोच्च न्यायालयाचा गुजरात सरकारला दणका. बिल्किस बानो प्रकरण 11 आरोपींची शिक्षा माफी रद्द करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. तसेच 15 दिवसात शरण येण्याचे आदेशही न्यायालयाने दिले आहे. याविषयी सर्व वृत्तपत्रामध्ये याला मोठे स्थान देण्यात आले आहे. सर्वांनी आपले बॅनरवर ही बातमी झळकवली आहे. नेमकं हे प्रकरण काय आपण थोडक्यात जाणून घेऊया. बिल्किसच्या 11 गुन्हेगारांची शिक्षा माफ केल्याचा गुजरात सरकारचा निर्णय चूक असल्याचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने सर्व दोषींना 2 आठवड्याच्या आत शरण येण्याचे आदेश दिले आहे. बिल्किस बानोवर सामूहिक अत्याचार झाला होता आणि त्याचे कुटुंबातील 7 जणांची हत्याही यावेळी करण्यात आली होती. हे प्रकरण 2002च्या गुजरात दंगलीशी संबंधित आहे. 28 फेब्रुवारीला रात्री संतप्त जमावाने बिल्किसच्या घरावर हल्ला केला. बिल्किस तेव्हा 5 महिन्याची गरोदर होती. जमावाने बिल्किस, तिची आई व चुलत बहिणीवर सामूहिक अत्याचार केला. बहिणीच्या 2 दिवसाच्या मुलास आपटून मारले. बिल्किसची काकू, चुलत भावंडासह 7 जणांची हत्या केली. हे प्रकरण सुनावणीसाठी गुजरातवरून महाराष्ट्राच्या CBI कोर्टात शिफ्ट करण्यात आले. कोर्टाने 2008मध्ये 11 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली.